Audio Jungle. Audio Jungle.
Wiltos LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. अर्जदार दिगंबर भानुदास जावीर, राता भाळवणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. वरील विषयास अनुसरून मी आपल्याला निवेदन देत आहे की आपल्या कार्यालयाकडून व्यायामशाळा बांधकाम व साहित्य खरेदी व तसेच वॉल कंपाऊंड मारणे यासाठी प्राप्त अनुदान असलेल्या रणजितसिंग मोहिते पाटील विद्यालय प्रशाला जालिहाळ हिरवळगाव व कागसिद्ध उच्च प्राथमिक प्रशाला सिद्धनकेरी जालिहाळ व तसेच ज्योतिबा शिक्षण प्रसारक मंडळ भाळवणी या सर्व संस्था या गावात अस्तित्वात नाहीत व तसेच या संस्थेंनी प्राप्त अनुदानातून व्यायामशाळा बांधून सर्वांसाठी खुली करणे बंधनकारक असताना संस्थाचालकांनी कागदपत्रे वेगवेगळ्या संस्था दाखवून अनुदान लाटले आहे. याबाबतीची लेखी तक्रार व वारंवार भेटून देखील सर्व संस्थेची चौकशी करून कारवाई करणे अपेक्षित असताना आजपर्यंत कोणतेही कारवाई केली गेलेली नाही. म्हणून दिनांक 8/1/2023 रोजी पूनम गेट जवळ धरणे आंदोलन केले होते. त्यावेळी चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी लेखी आश्वासन दिले होते. तरी आज रोजी संबंधित संस्थेची चौकशी करून कारवाई करण्यास आलेली नाही. तरी वरील सर्व संस्थेची चौकशी करून संबंधित संस्थाचालकांनी सचिव, मुख्याध्यापक व संबंधित अधिकारी यांच्यावर तत्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा दिनांक 17/3/2025 रोजी पूनम गेट सोलापूर येथे यांच्यासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. वरील उपोषण दरम्यान कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास याची जबाबदारी आपल्या कार्यालयाची राहील याची नोंद घ्यावी.
मी दिगंबर भानुदास जावीर, राहणार भाळवणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर आज हे क्रीडा नरेंद्र पवार यांनी व्यायामशाळेला दिलेला निधी बांधकामासाठी 7 लाख रुपये आणि साहित्य खरेदीसाठी 4 लाख रुपये. तर नरेंद्र पवार क्रीडा अधिकाऱ्यांनी गेल्या 2 वर्षापाठीपासून मी उपोषण, बेमुदत उपोषण करत आहे. तरी त्यांनी दोन वेळा तिथे शाळेत येऊन पाहणी केलेली आहे. पाहणी करून सुद्धा त्यांनी कारवाई करणे अपेक्षित असताना जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. संबंधित संस्थापक, सचिव, मुख्याध्यापक यांना पाठीशी घालत आहे. ही व्यायामशाळा हे नरेंद्र पवार यांनी पाहणी केलेली, रात्री पाहणी केली, त्यांच्यासोबत मी नरेंद्र पवार जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्यासोबत, आणि त्यांनी मंगळवेढा येथील सिव्हिल इंजिनियर वाटरे का पटरे कोण आहे माहीत नाही, पण त्यांना सुद्धा त्यांनी विकत घेतलेलं आहे. या सर्वांना कारवाई करणे अपेक्षित असताना त्यांनी आतापर्यंत कुठली कारवाई केलेली नाही. आता इथं आज चौथा दिवस आहे माझा, इथं उपोषण चालू आहे, तरीसुद्धा त्यांनी सदर बाजाराचे SI Sheikh Bansode साहेब त्यांना दिवसातून 10 वेळा फोन करते, तरी सुद्धा त्यांनी एकदा सुद्धा फोन रिसीव्ह केला नाही. आणि त्या सचिव संस्थापक मुख्याध्यापक यांच्यावर कारवाई करणे अपेक्षित असताना आतापर्यंत कुठलीही त्यांनी कारवाई केलेली नाही, त्यांना पाठीशी घालत आहे. माझी कळकळीची विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा मी आत्मदहन करणार आहे येत्या 4 दिवसात.
तुम्हाला कारवाई करायला पाहिजे का कारवाई करायची अपेक्षा आहे?
कारवाई करायला पाहिजे.
कारवाई करायला पाहिजे, कारवाई करायचं अपेक्षित नाही.
हां, कारवाई झालीच पाहिजे.
तुम्ही बोललो ना, बोलताना कारवाई करायला पाहिजे, कुठलं झालेलं नाही कारवाई करायला नाही पाहिजे, कारवाईच्या अपेक्षा आहे, कारवाई करायला नाही पाहिजे, हे वाक्य बोललो तुम्ही. हां, मग तुम्ही आता तुम्हाला त्यांना कारवाई करायचं आहे काय तडजोड करायचं आहे?
कारवाई करायची.